मी श्यामची आई हे पुस्तक वाचले. हे पुस्तक म्हणजे पांडुरंग सदाशिव साने यांनी लिहिलेली एक मराठी आत्मकथा आहे. माय लेकावरील प्रेम व संस्काराच्या हृदयस्पर्शी आठवणी या पुस्तकात आहेत. श्यामच्या बालपणावर झालेले माणुसकीचे संस्कार त्याच्या आईकडून झाले. 1933 साली साने गुरुजी नाशिकच्या तुरुंगात असताना अवघ्या 5 रात्री हे पुस्तक लिहिले. माझा आवडता प्रसंग, एकदा जेवणात मीठ जास्त झाले होते, पण श्याम काहीही बोलला नाही. श्यामच्या आईला जेवताना जाणवले. श्यामची आई म्हणाली, श्याम, जेवणात मीठ जास्त झाले आहे, तू तर काहीच बोलला नाहीस. श्याम म्हणाला, अगं आई, तू रोज उत्तम जेवण बनवतेस, तेव्हा मी म्हणतो का तू रोज उत्तम जेवण बनवतेस, तर आज मी एखाद्या दिवशी चुकून जास्त मीठ पडले असेल म्हणून मी बोललो नाही ग. तेव्हापासून मी हे शिकलो की जेवणात जास्त किंवा कमी मीठ झाले असेल तर त्याचा उल्लेख कुठेही कधीही मी करणार नाही.